आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे बुधवार आणि उद्या स्वामी प्रकट दिन आहे. तर बघा, आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त एक खूप खास उपाय करायचा आहे आणि हा उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे, कोणीही करू शकतं. समजा तुमचं लग्न जमत नाही आहे, तुम्ही त्यासाठी करू शकता. नोकरी लागत नाही आहे किंवा धनप्राप्ती होत नाही आहे किंवा तुमची प्रॉपर्टी होत नाही आहे, घर होत नाही आहे, तुमचं काहीही इच्छा असू द्या, तुम्ही त्यासाठी हा उपाय करू शकता. बघा, उद्या स्वामी प्रकट दिनाचा अत्यंत शुभ दिवस आहे, त्यामुळे उद्या नक्कीच तुम्ही हा उपाय करा. आणि ज्यांना उद्या हा उपाय जमणार नाही त्यांनी गुरुवारी करू शकता किंवा येणाऱ्या कुठल्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तुम्ही हा जो उपाय आहे तो कितीही वेळा करू शकता, प्रत्येक गुरुवारी म्हटलं तरीही करू शकता, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आणि उद्या तर स्वामी प्रकट दिन आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करा. जे काही तुम्हाला अडचण असेल किंवा जे काही तुम्हाला खूप परिश्रमाने मेहनतीने देखील मिळत नसेल त्यासाठी तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. पण बघा, फक्त उपाय करून काही होत नाही, तर आपण त्यासाठी कष्ट देखील हे खूप केले पाहिजेत. फक्त उपाय केलाय आणि आपण वाट बघत बसलोय माझी इच्छा कधी पूर्ण होणार, याच्यामध्ये काही अर्थ नाही. जी व्यक्ती मेहनत करते, कष्ट करते आणि त्या जोडीला काही उपाय करते, नक्कीच तिला यश मिळतं. तर अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर उंबराच्या पानाचा आपल्याला उद्या उपाय करायचा आहे. उद्या दिवसभरात तुम्ही कधीही उंबराचं जे झाड असतं, दत्तगुरूंच्या मंदिरासमोर असेल किंवा स्वामींच्या मंदिरासमोर, मठासमोर असेल, कुठूनही हे तुम्ही उंबराचं पान आणायचं आहे आणि एक उंबराची काडी आणायची आहे. जर तुम्हाला आज हे पान मिळालं, समजा आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला हे पान मिळालं, तर तुम्ही आज ते घरी घेऊन या आणि उद्या त्यावरती उपाय करा किंवा उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा कधी तुम्हाला हे पान मिळेल तेव्हा तुम्ही घरी आणा ते, किंवा एखाद्या बुधवारी आणलं, गुरुवारी केला तरी चालेल. उद्या समजा काही जणांना शक्य झालं नाही तर गुरुवारी करा. तर हे असं पान आपल्याला उंबराचं पान घेऊन यायचं आहे. पान आणत असताना ते कीड लागलेलं किंवा खराब झालेलं आणू नका, चांगलं स्वच्छ पान आणा. जर तिथे खाली पडलेलं पान असेल, ते चांगलं असेल टवटवीत, तर ते देखील वापरलं तरीही चालेल. तर असं हे पान घेऊन या आणि उद्या आपल्याला त्यावरती उपाय करायचा आहे स्वामी प्रकट दिना दिवशी. तर हे पान स्वच्छ धुवून घ्या, त्याचबरोबर थोडीशी हळद घ्या, हळदीमध्ये दूध मिक्स करा आणि दूध मिक्स केलेल्या अशा या हळदीने तुम्हाला तुमची इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. समजा नोकरी लागत नाही तर फक्त नोकरी लिहा, खूप मोठं असं लिहायचं नाही, थोडक्यात लिहायचं आहे. समजा धनप्राप्ती होत नाही आहे, व्यवसायामध्ये यश मिळत नाही आहे तर धनप्राप्ती असं लिहा, किंवा लग्न जमत नाही आहे तर लग्न असं लिहा, मुलांसाठी करताय तर मुलाचे लग्न असं तुम्ही लिहू शकता. थोडक्यात लिहायचं आहे. आणि हे जे पान आहे ते तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल, फोटो असेल दत्तगुरूंचा किंवा स्वामींचा, त्या समोर देवघरामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. उपाय करत असताना तेलाचा किंवा तुपाचा दिवा अवश्य लावा, कारण कुठलाही उपाय करताना तो अग्नीच्या साक्षीने करावा. धूप दीप प्रज्वलित करा, तो देवाला दाखवा आणि हा उपाय करा. असं पान जे आहे ते देवघराच्या समोर ठेवा, स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर असं हे पान ठेवायचं आहे. तिथे ते 1 तास 2 तास तुम्ही ठेवायचं आहे किंवा अर्धा तास तुम्ही ते पान ठेवू शकता. त्या पानावरती हळदीने इच्छा लिहित असताना ते उंबराच्या काडीने शक्यतो लिहा, पण उंबराची काडी समजा तुम्ही आणली नाही तर तुम्ही तुमच्या बोटाने देखील ही इच्छा लिहिली तरीही चालेल. तर ते पान तिथे ठेवायचं आहे आपल्याला, हात जोडायचे आहे, स्वामींची आरती म्हणा, दत्तगुरूंची आरती उद्या तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर जो तारक मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे, स्वामींचा एक माळी जप करायचा आहे आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी तुम्हाला स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हात जोडून तिथे तुम्हाला सांगायचं आहे की माझी अशी अशी इच्छा आहे, अडचण आहे, ती पूर्ण होत नाही, ती लवकरात लवकर सुटावी अशी तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर ते जे पान आहे ते हातामध्ये घ्यायचं, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करायचं आहे. एक 5 मिनिटं दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे आणि हे पान तुम्हाला एका लाल कापडामध्ये बांधायचं आहे. यासाठी तुम्ही एखादं लाल वस्त्र घेऊ शकता, रुमाल घेऊ शकता, पण जुनं वापरलेलं वस्त्र घेऊ नका, शक्यतो नवीन हे वस्त्र असावं. लाल वस्त्र मिळालं नाही तर पिवळं वस्त्र देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला त्या पिवळ्या किंवा लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे पान, इच्छा लिहिलेलं. आणि तुम्हाला पुन्हा हे जे पान आहे ते उंबराच्या झाडाजवळ ठेवून यायचं आहे किंवा तिथं झाडाला ते बांधून यायचं आहे.
जिथून तुम्ही पान आणलेलं आहे तिथं जाणं शक्य असेल तर तिथेच जाऊन तुम्ही हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे, जे वस्त्रामध्ये बांधलेलं आहे आपण, ते तिथं ठेवून या किंवा तिथे झाडाला बांधून या किंवा दुसऱ्या उंबराच्या झाडापाशी जरी हे पान ठेवलं नेऊन तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि तिथे तुम्हाला शक्य असेल तर एक तुपाचा नाही तर तेलाचा दिवा तुम्ही उंबराच्या झाडासमोर अवश्य उद्या लावायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि उंबराच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्यात आणि आपली इच्छा काय आहे ती तिथेही तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी किंवा त्यासाठी मला चांगले मार्ग मिळावेत, माझ्या अडचणीतून सुटका व्हावी अशी तुम्हाला तिथे इच्छा व्यक्त करून दाखवायची आहे. स्वामी समर्थांचं, दत्तगुरूंचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही घरी यायचं आहे. तर अवश्य तुम्ही उद्या हा उपाय करा. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला कोणीही हा उपाय करू शकतात. कशाचंच बंधन यासाठी नाही. तर फक्त तुम्ही पिरियड्स असतील किंवा सुतक असेल तर हा उपाय करू शकत नाही. उद्या समजा काही कारणांमुळे जमला नाही तुम्हाला हा उपाय करणं, तर नक्कीच तुम्ही गुरुवारी किंवा येणाऱ्या कुठल्याही गुरुवारी किंवा शुभ दिनी पण हा उपाय करू शकता. तर अवश्य उपाय हा करा. हा जो उपाय आहे तो अशक्य गोष्ट जी आहे ती शक्य करून दाखवणारा उपाय आहे. फक्त मेहनतीची, कष्टाची साथ ही तुम्ही दिली पाहिजे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय कळेल आणि तेही हा उपाय करतील.